हो आपण आपण एक वर्षाची मुदतवाढ त्यांना द्यायची सांगितली परंतु नुसत्या मुदतवाढीच नको त्या समितीनं काम करून त्या नोंदी शोधल्या पाहिजेत रेकॉर्ड शोधला पाहिजे ते, ते कक्ष बंद पडले ते सुरू झाले पाहिजेत पुन्हा कारण प्रमाणपत्र वितरित केले जात नाही आहेत हैदराबादचे गॅजेट आहेत सातारा संस्थांचे आहेत हे लागू केले जात नाहीत आणि या सगळ्याच्या बाबत आपण त्यांना मागणी पण केली आणि काल बहुतेक निवेदनसुद्धा आमच्याकडून त्यांना सरकारला गेलं आहे ते पंचवीस जानेवारीच्या आत त्यांनी या सगळ्या मराठ्यांच्या मागण्या ज्या आहेत त्यांच्याकडे पूर्वी त्यांना पाठ्यात तरीही नव्यानं दिल्यात या सगळ्यांची अंमलबजावणी करावी नसता सामना मराठा सगळे हे मात्र सरकारने विसरू नका तुम्ही कितीही सत्तेत असाल कितीही बलाढ्य असाल मराठ्यांपुढं सत्ता फित्ता टिकत नाही हे तुम्हाला पंचवीस जानेवारीला दिसेल कारण मराठा समाज या राज्यातला सगळा नोकरदार वर्गापासून ते सामान्य मराठा सगळा पंचवीस जानेवारीला अंतर्वलित कामधंदे बंद करून येणार पंचवीस जानेवारीच्या मराठा आणि कुणबी एकच आहे आमचा व्यवसाय शेती आहे कुणबी आणि मराठा एक आहे त्यामुळं तो अध्यादेश त्यांनी पारित करावा की मराठा आणि कुणबी एकच आहे कारण त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक आहे है। आणि हैदराबादचं गॅजेट हे है, सातारा संस्थांचं गॅजेट आहे बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे औंढ संस्थांचं आहे या गॅजेट तातडीनं लागू करायचे कारण हैदराबादच्या गॅजेटमध्ये मराठ्यांच्या कुणबी नोंदी आहेत सरसकट मराठा मराठवाड्यातला त्यामध्ये बसतो आहे सरसकट सगळा सगळ्या स्वरीची अंमलबजावणी करायची त्यांना त्यांनी शिंदे समितीचे मुदतवाढ देऊन शिंदे समितीला रॅपर शोधाला लावायचा आहे कक्ष स्थापन करायचे त्याला मनुष्यबळ द्यायचे अभ्यासक पण द्यायचे आहेत मुडी लिपीचे उर्दूचे फारसीचे त्या अभ्यासक पण द्यायचे त्यांनी सांगितलं होतं सरसकट राज्यातल्या केसेस मागं या सरसकट केसेसही त्यांना मागं घ्यायच्यात असे त्यांच्याकडे आठ नऊ दहा मागण्या आम्ही दिलेल्या त्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी त्यांनी तातडीनं करायची पंचवीस जानेवारीच्या आत नसता सरकारमध्ये बसूनसुद्धा हे मराठे तुम्हाला स्वच्छताप करायला लावणार की सत्तेत सुद्धा उपयोग नाही शेवटी मराठ्यांपुढं सत्ता चालत नाही हे मराठे सिद्ध करणार आहेत यावेळेस तुम्हाला मात्र चळोके पोळवा मी करणार जर तुम्ही पंचवीस जानेवारीचं आरक्षण नाही दिलं तर